नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
सदलगा येथे चातुर्मास निमित्त आलेले परमपूज्य मुनीश्री एकशे आठ कुंथुसागर महाराज यांच्या उपस्थितीत चार ते अठरा सप्टेंबर चातुर्मास पर्युषण महापर्व प्रवचन. सदलगा शहरी पवित्र चातुर्मास पर्युषण पर्व मुनीश्री एकशे आठ कुंथुसागरजी महाराज यांच्या उपस्थितीत सुरू होत असून त्यातील मुख्य कार्यक्रम दिनचर्या पूजा, अभिषेक, तत्वार्थ सूत्र, शिबिरार्थ तत्वार्थ सूत्र वाचन, प्रतिक्रमण, प्रवचन, आरती, सांस्कृतिक कार्यक्रम असा सोळा दिवसांचा भरगच्च कार्यक्रम सदलगा शहरातील कल्याणोदय भवन शमनेवाडी शमनेवाडी रोड येथे संपन्न होणार आहे. या महापर्वाची माहिती देण्यासाठी आज सदलगा शहरी कलबस्ती येथे आचार्य मुनीश्री एकशे आठ कुंथुसागरजी महाराज यांच्या उपस्थितीत आयोजकांनी पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदमध्ये मुनीश्री एकशे आठ कुंथुसागरजी महाराज यांनी मानवाच्या कल्याणासाठी तपश्चर्या महत्त्वाची, तपश्चर्येमुळे इंद्रियांवर नियंत्रण मिळवता येतं, तपश्चर्याने सात्विकता वाढते, संयम वाढतो, विचार शुद्ध होतात, लहान मुलांना मातृवात्सल्याची जाणीव ही गतजन्माची शिकवण असते, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य, क्रोध, राग, लोभ हे गतजन्मीची शिकवण या जन्मी शिशुवयात दिसून येत असते, असे प्रतिपादन त्यांनी केलं व पुढील प्रवचन पर्व व तेथील कार्यक्रमाची सविस्तर माहिती प्रसार माध्यमांना आचार्य श्री एकशे आठ कुंथुसागरजी मुनी महाराज यांनी दिली. हा सोळा दिवसांचा चातुर्मास पर्युषण महापर्वाच्या प्रवचनाचा भरगच्च कार्यक्रम येथील कल्याणोदय भवनात होणार आहे. सर्व धर्मियांनी या प्रवचनातील अमृत वचनाचा लाभ घ्यावा असं आवाहनही आयोजकांनी यावेळी केलं. कलबस्ती येथे समस्त पत्रकारांची बैठक घेऊन ही माहिती यावेळी प्रसार माध्यमांना देण्यात आली. यावेळी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदमध्ये सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, मकरंद द्रविड, सदाशिव मुतनाळे यांच्यासमवेत कार्यक्रमाचे आयोजक अक्षय पाटील, संतोष भोजे, रितेश पाटील, सुजाता प्रधाने, बेबा चौगुले, शांता अष्टके, सुनीता तारदाळे, उत्तम पाटील, चामराज बदनिकाई, सागर पाटील आणि महावीर पाटील आदी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.